आपल्या पॉडकास्टमध्ये आज आपण त्यांची जर्नी पण जाणून घेणार आहोत. असे एक जबरदस्त व्यक्तिमत्व म्हणजेच करण सर हारोडे आपल्यासोबत आज आपल्या पॉडकास्टमध्ये आहे. बरेचसे शेतकरी त्यांना ओळखतात, बरेचसे शेतकरी त्यांचे व्हिडिओज आजही अख्ख्या महाराष्ट्रामध्ये बघत असतात. तर आज आपण त्यांची मुलाखत जाणून घेणार आहोत. मला काही शेतकऱ्यांचे शेतकऱ्यांकडून प्रश्न आले त्यांना विचारण्यासाठी, काही माझे प्रश्न आहेत जे मी नोट डाऊन केलेलेच आहेत, त्याचे उत्तरं देखील तुम्हाला आजच्या या पॉडकास्टमध्ये भेटणार आहे. म्हणून हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा शेतकरी मित्रांनो. आणि जर तुम्ही पहिल्यांदा आलेले असाल ना तर नक्कीच हेल्पिंग फार्मर या पेजला पण फॉलो करून घ्या आणि AgroIndia या पेजला पण नक्कीच फॉलो करा, कारण असेच पॉडकास्ट आपण इकडे नक्कीच घेऊन येणार आहोत. तर जे काही तुमचे प्रश्न आहे ना, जे काही माझे प्रश्न आहे ना, ते आपण नक्कीच करण सरांना इथं विचारणार आहोत. तर सर नमस्कार, आपल्या पॉडकास्टमध्ये आजच्या तुमचं खूप मनापासून स्वागत आहे.
नमस्कार. खूप खूप धन्यवाद सर.
जे काही सर तुम्ही व्हिडिओज वगैरे करत असतात, बरेचसे महाराष्ट्रामध्ये, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तुमचे शेतकरी फॅन फॉलोइंग आहेत, मी पण त्यामधला एक आहे.
बरोबर.
तर काही शेतकऱ्यांचे पण प्रश्न होते ना, काही माझे पण प्रश्न होते जे मी नोट डाऊन केले आहे आणि मला तुमच्या जर्नीबद्दल असो किंवा शेतकऱ्यांचे काही प्रश्न असो ते तुम्हाला विचारायचे आहे.
हो, ओके. नक्कीच, नक्कीच सर.
तर सर सगळ्यात पहिले तर शेतकऱ्यांचा आणि माझा एक प्रश्न होता की हेल्पिंग फार्मर या यूट्यूब पेजची म्हणा किंवा हेल्पिंग फार्मर हे नाव कुठून सुचलं आणि याची सुरुवात तुम्हाला कशी का करावी वाटली?
अ, सर एक गोष्ट जी आहे ती दोन हजार वीसची आहे, ज्यामध्ये कोरोनाचा पिरियड होता आणि त्यामध्ये अ, सगळ्या गोष्टी बंद झाल्या होत्या आणि अशातच मी पुण्याला शिक्षणाला होतो, ज्यामध्ये मी ॲग्रिकल्चरचं शिक्षण घेत होतो, एम बी ए करत होतो ॲग्रिकल्चरमध्ये.
अच्छा
आणि कोरोनामुळे ज्यावेळी मी घरी आलो, घरी आल्यानंतर अ, आपलं गावामध्ये आपलं घर आहे, शेत आहे चांगल्या पद्धतीचं, ज्यामध्ये वडील संत्रा वगैरे घेतात आणि बाकी जे खरीप पिकं आहे ते देखील घेतात, कापूस, सोयाबीनसारखी. परंतु मग नंतर मला सुचलं की आपण अ, शेतीमध्ये काहीतरी करायला पाहिजे. तर मग मी त्या ठिकाणी पपईची लागवड केली कोरोनामध्ये आणि पपईच्या लागवडीपासून आपला जो प्रवास आहे तो सुरू झालेला आहे शेतीमध्ये.
अच्छा
त्याआधी आपण शेतीशी मी निगडीत होतो, परंतु जे काही एकजूट हो होतोय म्हणतात शेतीकडे, तर ती आपली कोरोनापासून झाली दोन हजार वीस पासून.
बरोबर
आणि मग नंतर पपईमध्ये मला बऱ्याचशा अडचणी येत गेल्या, ज्यामध्ये पपईची मर होत होती, काही फळगळ होत होती, झाडाची वाढ चांगली होत नव्हती. मग त्यावरती मी चांगल्या पद्धतीनं अभ्यास केला आणि अभ्यास केल्यानंतर मला बऱ्याचशा गोष्टीचे रिझल्ट चांगले मिळाले. मग मला असं वाटलं की ही जी आपण जी माहिती घेत आहे ही बाकी शेतकऱ्यांना देखील अ, समजायला पाहिजे किंवा त्या पाहिजे किंवा त्यांच्यापर्यंत देखील पोहोचायला पाहिजे. कारण काय आहे की सगळे अनुभव आपण आपल्या आयुष्यात घेऊ शकत नाही, परंतु दुसऱ्याच्या अनुभवातून काही गोष्टी शिकाव्या लागतात.
बरोबर.
तसंच म्हणून मग अ, काय करायला पाहिजे, तर अशी वडिलांशी चर्चा केली. तर मग आम्हाला चर्चेतून असं निष्पन्न झालं की आपण यूट्यूबकडे वळलं पाहिजे, यूट्यूबच्या माध्यमातून ही माहिती शेतकऱ्यांपर्यंत गेली पाहिजे. तर म्हणून मग मी त्या ठे-, तेव्हा यूट्यूब चॅनल सुरू केला आणि पपईच्या सुरुवातीचे व्हिडिओ जर तुम्ही बघितले तर पपईपासून आपली सुरुवात झालेली आहे. अनेक पपईबद्दलचे व्हिडिओ आहे, अनेक शेतकरी बंधूंनी त्याबद्दल मार्गदर्शन घेऊन त्यांनी अवलंब देखील केला. तर अशी आपली सुरुवात झालेली आहे कोरोनाच्या काळापासून या यूट्यूबच्या प्रवासाची.
अच्छा अच्छा. आता बरोबर आहे सर की कोरोनाच्या काळामध्ये फक्त शेतकरी असा एकमेव होता जो म्हणजे बाहेर होता, शेतामध्ये होता आणि काही ना काही करत होता. त्यावेळेस तुम्ही सुद्धा ते इनिशिएटिव्ह घेतला आणि शेती केली, त्यातून तुमचा हा अनुभव होता. पण सर तुम्ही बघत असाल की कोविड असो की त्याच्या पहिलेचा काळ असो, अशा काळामध्ये जे काही शेतकरी होते, आता माझे बाबा आहे किंवा माझे काका आहेत, यांना सोशल मीडिया तितका नव्हता. तर त्यावेळेस तुम्हाला काही चॅलेंजेस आले असेल ज्यावेळेस तुम्ही YouTubeची त्या काळात सुरुवात केली? बऱ्यापैकी लोकं तर सोशल मीडियावर होते, पण अ, जे काही आमच्यासारखे लोक आहेत, आमच्यासारखे आहेत ते सोशल मीडियावर होते. पण अ, काही अडचणी की व्ह्यूज कमी होत होते, तर डिमोटिवेशन असं काही होतं का त्यावेळेस की?
त्यावेळी जर तुम्ही बघितलं सर तर तो एक पीक पिरियड आपण म्हणता येईल सोशल मीडियाचा, कारण त्यावेळी सगळं बंद होतं आणि सगळ्यांना एकच अ, काम उरलेलं होतं.
अच्छा, हां.
बरेचसे मंडळी घरात बसून होते, काही क्वारंटाईन होते आणि मोबाईल हाच एक असा माध्यम होता की तो आपल्या सोबत होता.
बरोबर.
म्हणून आपण जी सुरुवात केली त्या पीक पिरियडमध्ये आपली सुरुवात झाली आणि त्यामुळे जो बरेचशी मंडळी होते, तर तुम्ही म्हटलं की तुमचे वडील वगैरे, माझे वडील त्यामध्ये आले, तर यांच्याकडे तेव्हा मोबाईल देखील नव्हते, परंतु तो जो पिरियड होता त्यामध्ये आप-, बऱ्याच लोकांनी मोबाईल घेतले आणि सोशल मीडियाकडे वळले, तर त्यामध्ये बऱ्याच लोकांना फायदा झाला.
बरोबर. तो एक पीक पॉइंट होता ज्यामध्ये अ, शेतकरी मोबाईलच यूज करत होते किंवा इतरत्र जे कोणते लोकं होते आणि तो तुमचा एक म्हणजे पीक पॉइंट होता आणि त्यालाच तुम्ही कॅचअप केलं आणि तुमचं ते अ, सक्सेस झालं, बरोबर?
तो पीक पॉइंट होता, यूज करायला लागला. हां, बिलकुल.
तर सर अ, जे काही तुम्ही कृषी क्षेत्रात आहे, जे आता तुम्ही तुमचे जे सुरू आहे आता जवळ-जवळ पाच वर्ष होत आहेत.
हो.
दोन हजार वीस पासून तुम्ही सुरुवात केलं म्हणतात. तर तुम्हाला असं वाटलं असेल की काहीतरी आपण याच्यात आणखी बदल करू शकतो, असं काही बदल की?
अ, ज्यामध्ये आपण बदल आता आधी आपण YouTubeला व्हिडिओ बनवायचो, ज्यामध्ये लॉंग व्हिडिओ होते, ज्यामध्ये YouTubeला व्हिडिओ जर बनवला तर आपण डिटेलमध्ये माहिती देतो. पण काही शेतकऱ्यांना अशा गोष्टी होत्या की आम्हाला डिटेलमध्ये पाहायला नाही पाहिजे, आम्हाला सरळ रोग आणि रोगावरचं उपाय हेच पाहिजे.
बरोबर. उपाय.
तर त्यासाठी मग आता आपण इंस्टाग्रामवर देखील अ, Helping Farmers या नावाने पेज सुरू केलं, जेणेकरून तीस सेकंदामध्येच आपल्याला ती प्रॉपर माहिती मिळून जाईल. परंतु जे शेतकरी बंधूंना डीपमध्ये जाणून घ्यायचं असते त्यासाठी YouTube हे बेस्ट माध्यम आहे की हा रोग कशामुळे येतो, काय येतो आणि याच्यावरती काय उपाययोजना करायला पाहिजे. तेव्हा जर आपण अशा पद्धतीने डीप नॉलेज घेतलं तर तुम्हाला बाकी पिकावरती देखील त्याचा फवारणी करून त्याला नियंत्रणात करू शकतो. परंतु शॉर्टकटमध्ये जी माहिती पाहिजे असेल आपल्याला तीस सेकंदामध्ये, तर त्यासाठी इंस्टाग्राम बेस्ट ऑप्शन आहे.
हां. <clears throat> इंस्टाग्राम. बरेचसे शेतकरी आता Instagramकडे पण अ, वळलेले आहेत.
इंस्टाग्राम, फेसबुककडे पण वळलेले आहे.
पण अ, जर त्यांना डीपली माहिती एखाद्याची गोष्टीची पाहिजे असेल तर YouTube हा खरंच एक चांगला प्लॅटफॉर्म आहे आणि प्रत्येक शेतकऱ्यांनी जर आता सर Instagramवर असंही असं काही असेल की जे काही अ, आणखी कंटेंट क्रिएटर आहे, तर असं तुम्हाला काही वाटते का की काही गोष्टी ज्या शेतकऱ्यांना मिळत आहेत त्या कंटेंटमार्फत त्या चुकीचा पण मिळत आहेत, असं तुम्हाला वाटते का?
चांगलं. हो, शंभर टक्के त्यामध्ये आहेत काही लोक असे आहे, बरीचशी मंडळी अशी आहे की ज्यांना व्यवस्थित असं प्रॉपर नॉलेज नाही आहे, परंतु ती मंडळी देखील आज अ, पैसे कमवण्याच्या नादात म्हणू शकतो किंवा अ, काही प्रसिद्ध होण्याच्या नादात त्याकडे वळलेली आहे आणि त्यामध्ये त्यांना प्रॉपर नॉलेज नसल्यामुळे चुकीचं गायडन्स म्हणा किंवा अधुरी जी माहिती आहे, अर्धवट माहिती शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचत आहे.
अच्छा.
तर असे जे कंटेंट क्रिएटर आहे ते शेतकरी बंधू नक्कीच ओळखू शकतात, त्यांना त्यांना समजते, कारण जो अनुभव शेतकरी बंधूंना आहे तो अनुभव कोणाला नाही आहे. कारण शेतकरी असा एक मात्र व्यक्ती आहे की जो स्वतः फील्डवरती अनुभव घेतो.
बरोबर.
त्यामुळे पुस्तकी नॉ-, ज्ञान वेगळं, ज्यावेळी आम्ही पुस्तकी ज्ञान घेऊन आलो होतो, परंतु जेव्हा आम्ही अडचणी अ, दोन हजार वीसमध्ये, अ, वेगवेगळ्या शेतीमध्ये आम्हाला समजल्या, तेव्हा समजलं की जे फील्डवरचं नॉलेज आहे ते एक वेगळंच नॉलेज आहे. म्हणून असे कंटेंट क्रिएटर आहे, परंतु तो काळ जास्त नसतो आपण म्हणू शकतो.
बरोबर.
आता ते कधीतरी बाद होतीलच.
बरोबर.
ते आता सोशल मीडिया आणि पैसा याच्या सगळ्यामुळे चुकीची पण माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत आहे. पण शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला चांगली माहिती पाहिजे असेल ना, तर चांगल्या कॉन्टेंट क्रिएटरला ज्यांच्यावर तुमचा विश्वास आहे अशांचीच माहिती बघत चला. कारण बऱ्याचदा कंपनी असो किंवा कोणतेही कॉन्टेंट क्रिएट क्रिएटर असो, जे पैशाच्या नादात काही पण आपल्याला माहिती प्रोव्हाइड करत असतात, तर अशापासून सावधानता बाळगा. तर सर, आणखी एक प्रश्न होता की अ, जे काही ब्रँड्स किंवा कोलॅबरेशन वगैरे तुम्ही करत असता, ते कसं ठरवता की आपण शेतकऱ्यांना पोहोचवलं पाहिजे? म्हणजे ठराविक एखादी कंपनी तुम्हाला अ, सर आता तुमचे आता जवळजवळ एक लाख सबस्क्रायबर नक्कीच YouTubeवर होणार आहेत. हे खूप मोठं अचिव्हमेंट प्रत्येक YouTuberसाठी असतं. तर माझा पण एक एम आहे की एक लाख आपले झाले पाहिजे, हा प्रत्येक YouTuberसाठी असतो. पण जेव्हा आपण ब्रँड किंवा कोलॅबरेशनसाठी वेगवेगळ्या कंपन्या तुम्हाला अप्रोच करत असतील की माझं प्रमोशन कर, तर ते तुम्ही ठरवताना त्याच्या काही क्रायटेरिया आहे का? म्हणजे
हां, शंभर टक्के आहे. आता ब्रँड प्रमोशन हे करायलाच पाहिजे, कारण काही कंपन्याकडे चांगली अशी औषधं आहेत जी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही आहे, परंतु आपल्या माध्यमातून जर ते पोहोचत असतील तर अतिशय चांगली गोष्ट आहे, ज्यामध्ये प्रत्येकाला पैशाचा गोष्ट आहेच.
बरोबर.
त्यामध्ये आम्ही देखील त्या ब्रँड्स प्रमोशन करण्याचे पैसे घेतोच, परंतु यामध्ये अनेक कंपन्या आपल्याकडे अप्रोच करत असतात, पण आपण सगळ्या कंपनीचं ॲक्सेप्ट करत नाही. काही कंपन्यांचे प्रोडक्ट आधी आपल्याकडे येतात, त्याचे आपण डेमो लावतो. डेमो घेऊन आपण शेतकरी बंधूंचे काही जे आमच्या गावातील शेतकरी आहेत त्यांना डेमो देतो आणि काही डेमो माझ्या शेतामध्ये होतात, त्याचे जर रिझल्ट आपल्याला चांगले येत असेल तरच आपण त्या कंपनीला होकार देतो की ठीक आहे, तुमच्या ब्रँडचं आम्ही प्रमोशन करू आणि ते शेतकरी बंधूंपर्यंत जे आहे ते प्रोडक्ट ते पोहोचू.
बरोबर.
तर अशा पद्धतीचा आपला क्रायटेरिया असतो. आपण असं करत नाही की प्रोडक्ट आलं, तुम्ही मला एवढे पैसे देणार आहे, मग तुम्ही मला प्रोडक्ट पाठवा आणि लगेच आपण त्याचे व्हिडिओ बनवून शेतकरी बंधूंना देऊ, अशा पद्धतीचा जो व्यवहार आहे आपण तो करत नाही. आपण आधी डेमो रिझल्ट घेतो, ते प्रोडक्ट तसंच जर रिझल्ट ओरिएंटेड असलं तर आपण त्याचा व्हिडिओ बनवतो.
तर सर एक आणखी एक अ, प्रश्न होता की अ, जे काही तरुण वर्ग आहे, जे आता कृषी क्षेत्रात येण्यासाठी इच्छुक आहे, त्यांना काही तुम्ही सल्ला द्याल का? म्हणजे काही काही तर असे पण होते ज्यांनी मला विचारायला लावलं की कंटेंट क्रिएशन किंवा YouTube किंवा सोशल मीडिया हा समोरच्या भविष्यात त्यांच्यासाठी एक ज्या पद्धतीनं जॉब म्हणतो त्या पद्धतीनं रोल प्ले करू शकते का?
नक्कीच नाही, कारण काय आहे की टेक्नॉलॉजी बदलत चाललेली आहे आणि पूर्ण फुल टाईम आपण यूट्यूबवरती भरोशावर राहू शकत नाही असं मला पर्सनली वाटतं.
बरोबर.
कारण अप्स अँड डाऊन चालू असतात. तुम्हाला एक प्रॉपर तुमचा मंथली सोर्स असला पाहिजे किंवा डेलीचा काही सोर्स असला पाहिजे. नंतरच साईड बाय साईड जर तुम्ही कंटेंट क्रिएटरकडे वळत असेल, तुमची आवड निर्माण होत असेल, पैशासाठी तर मुळीच येऊ नका, कारण तुमची जर आवड असेल तर तुम्हाला पैसा हा दुय्यम गोष्ट आहे, पण तुमची आवड असेल तर तुम्ही नक्की शेतकऱ्यांसाठी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन याल, नवीन नवीन माहिती तुम्ही आधी गोळा कराल आणि ती माहिती शेतकऱ्यांपर्यंत कशा पद्धतीनं पोहोचेल याचा सतत तुम्ही विचार करत असाल.
बरोबर.
परंतु जे तरुण मंडळी नुसतं पैसा याच्यातून मिळेल अशा पद्धतीचा विचार करून जर यामध्ये येत असेल तर नक्कीच त्यामध्ये भविष्य नाही असं मला वाटते. तुम्ही एक प्रॉपर सोर्स तुमचा असला पाहिजे इन्कमचा. एक तर तुम्ही शेती करायची असेल शेती करा, तुम्ही व्यवसाय करायचा व्यवसाय करा, नोकरी करायची नोकरी करा आणि त्यासोबत तुम्हाला जर माहिती शेतकऱ्यांना द्यायची असेल तर ती आपण देऊ शकतो. परंतु यावरतीच संपूर्ण अवलंबून असणे हे मला तरी योग्य वाटत नाही.
हे बरोबर. एक अ, आपल्याकडे एक दुय्यम सोर्स असलाच पाहिजे.
शंभर टक्के.
दुय्यम सोर्समध्ये आपण YouTube किंवा कंटेंट क्रिएशनला ठेवू शकतो, पण आपला जो पहिला सोर्स आहे तो एखादी से मंथली जॉब म्हणा किंवा काही नाही का, सिक्युअर इन्कम आपलं पाहिजे, याला आपण सेकंडरी इन्कम म्हणून आपण याला करू शकतो.
मंथली सेक सिक्युअर इन्कम आलं पाहिजे.
कारण काय होतं ना सर, आता बऱ्याचदा तुम्ही बघत असाल सोशल मीडिया खूप जास्त वाढलेला आहे.
हो.
तर बरेचसे असे नवीन-नवीन क्रिएटर्स आहे, नवीन-नवीन ते सगळं सोडून क्रिएशनवरच लागलेले आहेत. त्यांना असं वाटतं की याच्यात खूप जास्त पैसा आहे. असं काही अ, आहे का?
नाही, नाही, मुळीच नाही. मी सांगितल्याप्रमाणे की आपल्याला एक सिक्युअर इन्कम असलं पाहिजे आणि त्यानंतरच तुम्ही एक आवड म्हणून एक चांगला अ, न- माहिती आपल्या शेतकरी बंधूंना जावी किंवा अ, बाकी भागात जावी, तर यासाठी तुम्ही नक्कीच याचा वापर करू शकतो आपण.
पाहिजे. बरोबर. बरोबर. आणि सर जे शेतकऱ्याचा विश्वास जिंकण्यासाठी जे आपण म्हणतो ना अ, किंवा जिंकण्यासाठी किंवा जपण्यासाठी शेतकऱ्यांचा जो विश्वास आहे, जसं एखादी आपण सांगितलं आणि तो यूज करते, ते जपण्यासाठी असं काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत का ज्या आपण त्यांना म्हणजे सांगितलं गेल्या पाहिजे?
हां, शेतकऱ्यांचा विश्वास जो आहे तो आ, आपण जे प्रोडक्ट सांगतो, ज्यामध्ये शेतकरी बंधूंनी ते प्रोडक्ट यूज केले, त्यामध्ये आपल्याला कमेंट येतात असतात शेतकरी बंधूंच्या की आम्ही हे हे यूज केलं होतं आणि अतिशय चांगल्या पद्धतीचे रिझल्ट आम्हाला त्या ठिकाणी मिळाले तर आणि मला एवढं उत्पादन झालं, खरंच तुमच्या सांगण्यानुसार तुमच्या माहिती दिल्यामुळे आम्हाला चांगलं उत्पन्नात भर झाली.
हां. बरोबर.
तर अशा पद्धतीच्या काही कमेंट येतात, त्यावरती आपण समजून घेतो आणि काही जवळचे शेतकरी असतात ते फोन लावून देखील सांगतात आपल्याला की सर आम्ही हे हे फवारणी केली होती तर आम्हाला चांगल्या पद्धतीचे रिझल्ट मिळाले. तर आपण जो विश्वास आहे तो यासाठीच जपतो की आपण ब्रँडेड प्रोडक्ट सजेस्ट करतो, ज्याचे रिझल्ट चांगले येतात असेच प्रोडक्ट आपण सजेस्ट करतो आणि त्या माध्यमातूनच आपण शेतकऱ्यांचा विश्वास हा जपलेला आहे आजपर्यंत.
बरोबर. आणि सर आता रिसेंटली एक पोस्ट होती जी आता पुण्यामध्ये एक इव्हेंट झालं होतं. मी तुमचा पोस्ट बघितला.
हं. हो.
आता मी तर नाही येऊ शकलो.
<chuckles>
पण अ, ते एक अचिव्हमेंट असते ना प्रत्येक यूट्यूबरची, तर त्याबद्दल तुमचं म्हणजे तुम्हाला काय वाटतं की आपण किंवा जे काही तुम्हाला पाहणार आहेत ते तर ऑब्व्हियस आहे की खुश झाले.
हो.
मी तर पर्सनली खुश झालो की पुणे येथे इव्हेंट झाला, त्यामध्ये तुम्हाला एक सन्मानित केलं गेलं.
बिलकुल.
ते आमच्या विदर्भ रिजनसाठी तरी एक महत्त्वाची गोष्ट आहे, कारण विदर्भामध्ये राहुल शिंदे सर झाले, तुम्ही झाले, असेच काही मोजके नाव आम्हाला ॲग्रिकल्चरच्या बॅकग्राऊंडमध्ये दिसतात आणि त्यामध्ये दोघांच्याही सन्मान होणं हे आमच्यासाठी खूप गर्वाची गोष्ट आहे.
बरोबर.
तर तुमचा अनुभव काय होता त्याच्याबद्दल, हे म्हणजे काय तुम्हाला वाटते?
अ, नाही, खूप आनंद झाला मला देखील त्या ठिकाणी जाऊन. अतिशय चांगला असा इव्हेंट त्यांनी अरेंज केला होता की जे आपल्या शेती क्षेत्रामध्ये अ, चांगलं काम करत आहे त्यांना गौरव गौरव करण्याचा त्यांचा एक सन्मान सोहळा त्या ठिकाणी आयोजित केला होता. अतिशय चांगली गोष्ट आहे, जेणेकरून आपल्याला त्या अशा सन्मान सोहळ्यातून एक प्रेरणा मिळते आणि आणखी चांगलं कसं पद्धतीनं आपण काम करू शकतो, तर याची एक प्रेरणा मिळते आणि आम्ही अति उत्साहानं आपण हे काम अ, पुढे चालू ठेवतो अशा काही प्रोग्राममुळे.
बरोबर. तुमच्याबद्दल एक अशी गोष्ट सांगा जे माहीत नाही आम्हाला.
अ, आपलं माझं जे आहे ते सगळं ओपन आहे. म्हणजे आपण शेती करतो, शेतीमध्ये नवनवीन प्रयोग करतो आणि ती माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवतो. अ, बऱ्याचशा आता आपलं काम जे आहे ते सध्या संत्रा या पिकावरती सुरू आहे.
ओके.
विदर्भामध्ये तुम्ही जर बघितलं तर अ, काटोल, नरखेड, मोर्शी, वरुड या भागामध्ये मोठ्या प्रमाणात संत्रा आहे आणि संत्र्यावर बोलण्यासाठी अजूनही कोणी तयार नाही. कोणीही तुम्ही YouTubeवर बघा, अतिशय मोजकी मंडळी आहे. साधारणतः मला वाटते एक की दोन लोक आहेत, ते पण डेली बेसिसवर बोलत नाही किंवा वारंवार अपडेट देत नाही.
बरोबर.
तर आपलं संत्र्यावरती चांगल्या पद्धतीचा अभ्यास सुरू आहे, ज्यामध्ये मी संत्र्यावरती अनेक प्रकारचे रिझल्ट, अनेक प्रकारच्या गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करतोय आणि त्या सगळ्या माझ्या शिकून झाल्यानंतर संत्र्यावरती एक चांगली सिरीज आपली सुरू होईल. तर हे सगळ्या शेतकरी बंधूंना संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना सांगायचं आहे, कारण संत्रा उत्पादक शेतकरी अतिशय सध्या डगमगलेला आहे.
बरोबर.
त्याचं नुकसानच नुकसान होत आहे, ज्यामध्ये फळगळ आहे त्याची बाजार भाव, बाजारपेठेला भाव नाही त्या संत्रा पिकाला. तर या सगळ्या गोष्टीवर मात करण्यासाठी आपण हा अभ्यास करतोय, सगळ्या गोष्टी समजून घेतोय, शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्या गोष्टी समजून घेतोय. काही माझ्या शेतामध्ये पाचशे झाडं आहे संत्र्याची, माझ्या शेतात काही प्रयोग सुरू आहे. जशा काही सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील नक्कीच आपल्या YouTube आणि इंस्टाग्राम पेजला त्या गोष्टी संत्र्याबद्दल मार्गदर्शन व्हिडिओ नक्की येतील.
नक्कीच सर, कारण अ, संत्रा म्हणजेच नागपूरची शान आणि त्यालाच जर बाजारभाव भेटत नाही, त्याचेच जर उत्पादन व्यवस्थित होत नाही, तर हा कुठे ना कुठे एक महत्त्वाचा विषय ठरते.
बिलकुल बिलकुल
आणि तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलं की मोजकेच काही क्रिएटर आहे जे संत्रा पिकाबद्दल आणि एक अ, माझ्या अनालिसिसमध्ये होतं की भात पिकाबद्दलही खूप कमी व्हिडिओज आहेत.
शंभर टक्के
तर बाकी आता तुम्ही बघत असाल कापूस झालं किंवा जे काही सोयाबीन झालं, तूर झालं, याचे व्हिडिओ तर बरेचसे कॉन्टेंट क्रिएटर करतच असतात.
अनेक लोक
पण जे काही पिकं जे हाईट झालेले आहेत त्यांना सुद्धा वर आणायची खूप जास्त तिकडे गरज आहे आणि तुम्ही खूप चांगला इनिशिएटिव्ह त्यामध्ये घेतात. आणि अ, सर मला हे विचारायचं होतं अं, की अ, जसं YouTube आहे, जसं इंस्टाग्राम आहे, हे भविष्यात कुठपर्यंत पाहता तुम्ही? म्हणजे कल आहे का शेती जी काही आजकालची नवनवीन मंडळी आहे ते याला म्हणजे याचा फायदा भविष्यात शेतीमध्ये घेऊ शकतात का?
नक्कीच ए I technology वाढत आहे. ए आय टेक्नॉलॉजीचा जो वापर आहे आपल्या शेतामध्ये होत आहे. पश्चिम महाराष्ट्र साईड जर बघितलं, विदर्भाचा भाग सोडून द्या, कारण विदर्भामध्ये अजूनही शेतकरी त्या गोष्टी अडॉप्ट करायला तयार नाही आहे. परंतु पश्चिम महाराष्ट्राचा जर भाग बघितला तर शे-, शेतकरी जेव्हा आपण व्हिजिट करतो तेव्हा अनेक ए आय टेक्नॉलॉजीचा वापर त्या ठिकाणी होत आहे, ज्यामध्ये शेतकरी इथपासून आपल्याला वापर करताना दिसत आहे की पाऊस कधी येणार आहे, वातावरण कसं राहणार आहे आणि त्या ढगाळ वातावरणामध्ये माझ्या पिकावरती कोणती बुरशीचा प्रादुर्भाव येणार आहे आणि मी कुठलं बुरशीनाशक वापरू, कोणती कीड येणार आहे, यापासून ती टेक्नॉलॉजी अडॉप्ट त्यांनी केलेली आहे. परंतु विदर्भामध्ये अजूनही शेतकऱ्यांनी ते अडॉप्ट केलेली नाही. मोजके एक पाच टक्के शेतकरी असतील असं मला वाटते. तर त्याचबरोबर आपल्याला ए आय टेक्नॉलॉजीचा वापर जसं प्लॅन्टिकसारखं ॲप्स आहे ते देखील आपल्याला लगेच कोणता रोग आहे हे सांगतं आणि त्यावरती काय उपाययोजना करायला पाहिजे हे लगेच आपल्याला समजतं.
बरोबर.
म्हणून मी म्हणेल की टेक्नॉलॉजीचा खूप स्कोप आहे, ज्यामध्ये सोशल मीडियाचा देखील मोठा वाटा त्यामध्ये असणार आहे. कारण ही माहिती शेतकऱ्यापर्यंत, ज्या शेतकरी बंधूंना ए आय टेक्नॉलॉजीचा वापर करता येत नाही तर सोशल मीडियावर व्हिडिओ सगळ्यांना पाहता येतात, म्हणून नक्कीच सोशल मीडियाला स्कोप आहे भविष्यामध्ये देखील, तर असं मी म्हणेल या ठिकाणी.
बरोबर. तर सर एकंदरीत जे काही तुमचा अनुभव होता अ, तो खूप छान आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न होते त्यांचे उत्तरही सरांना दिलेले आहेत. यानंतर अ, सर जे त्या- त्यांनी सांगितलं की अ, संत्रा पिकावरचे त्यांचे सिरीज नक्कीच येणार आहे, त्यासुद्धा जाऊन नक्कीच बघा शेतकरी मित्रांनो, कारण जे काही संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना खरंच ते त्रासलेले आहेत, त्यांना बहार व्यवस्थित येत नाही आहे, त्यांच्या पिकाची गड खूप जास्त प्रमाणात होत आहे. या सगळ्या समस्येवर मात करण्यासाठी तुम्ही नक्कीच हेल्पिंग फार्मर आणि करण सरांची मदत तिकडे नक्कीच घेऊ शकता. सर अ, आणखी तुम्हाला एक शेवटचा प्रश्न विचारतो की अ, जे काही कृषी क्षेत्र आहे ते खरंच अ, तुम्हाला काय वाटते त्याच्याबद्दल आम्हाला दोन शब्द सांगा, की ज्या पद्धतीने इंजिनिअरिंग आहे किंवा डॉक्टर आहे, तुम्ही कृषी क्षेत्र निवडलं तर त्यामागचं तुमचं कारण तर तुम्ही सांगितलंच, पण कृषी क्षेत्राबद्दल तुमचा काय अनुभव आहे, की तुम्ही कुठं पाहता कृषी क्षेत्राला?
कृषी क्षेत्र जे आहे ते न संपणारं क्षेत्र आहे. अ, याशिवाय आपलं कुठल्याच प्रकारचं कृ आपण म्हणू शकतो की हे जगच नाही आहे कृषीशिवाय. कृषीविना कुठलीच गोष्ट नाही आहे. त्यामुळे कृषी क्षेत्र ते हे लाईफटाईम अ, चालणारच आहे. ज्यामध्ये अनेक अडचणी आहेत, ज्यामध्ये आपल्या मालाला बाजारभाव नाही आहे, नैसर्गिक आपत्तीचं संकट आहे. या सगळ्या शेत अ, सा संकटांना जो आहे तो सामना करून शेतकरी पुढे जातच आहे.
बरं.
परंतु नक्कीच शेतकऱ्याचे दिवस येतील याच आशेवरती आपण आहे आणि यासाठीच आपण ही जी प्रवासाची सुरुवात केलेली आहे, जेणेकरून शेतकरी हा स्वतः शिक्षित बनला पाहिजे आणि स्वतः शिक्षित होऊन त्याने आपल्या शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग केले पाहिजे आणि अ, कशा पद्धतीचं मॅनेजमेंट आपल्याला करता येईल, अ, बाजारभावाला कशा पद्धतीची मात करता येईल, कोणत्या प- कालावधीत आपण ते पीक लावलं गेलं पाहिजे जेणेकरून चांगला बाजारभाव मिळेल. तर ह्या सगळ्या गोष्टी शिक्षित करून नक्कीच कृषी क्षेत्रामध्ये एक अ, आपण म्हणू शकतो की चांगलं ऑपॉर्च्युनिटी आहे. बरेच तरुण तरुण मंडळींनी कृषीला जे आहे ते व्यवसाय म्हणून बघितलं पाहिजे, असं मी म्हणेल या ठिकाणी.
बरोबर.
शेतीला जो आहे तो आपण व्यवसाय म्हणून जर काम केलं ना, तर नक्कीच शेतीला देखील चांगला पद्धतीचे सोनेरी दिवस येतील, अशी आशा आहे.
बरोबर सर, हे तुमचे शब्द खरे हो आणि आमचे शेतकरी चांगला समृद्ध होईल हीच आशा करतो. अ, आणि अ, जे काही एकंदरीत तुम्ही आता YouTubeवर इतकं एक लाखाचा टप्पा तुम्ही गाठणार आहे लवकरच, तुम्ही वेगवेगळ्या क्षेत्रात जात असाल, अ, महाराष्ट्र अख्खा तुम्ही फिरलाच असेल, तर तुम्हाला तिकडे तुमचे काही फॅन फॉलोइंग मिळतात का?
त्यामुळे
तर त्यावेळेस तुमचा अनुभव कसा असतो?
नाही, खूप चांगलं आहे. ज्यावेळी आपण कृषी प्रदर्शनाला जातो किंवा कुठल्या अ, कृषीच्या प- कार्यक्रमाला जातो.
हां. मला एक तर आठवते सर, थोडंसं तुम्हाला थांबवतो. अ, ज्यावेळेस ॲग्रोविजनला आपली पहिल्यांदा भेट झाली होती, त्यावेळेस मी तुमच्या स्टॉलला भेट दिली होती.
हो. हो.
त्यावेळेस मला पण एक वाटलं होतं की नाही, त्यावेळेस मला बरेचसे क्रिएटरसुद्धा त्या इव्हेंटमध्ये मिळाले होते. त्यावेळेस एक आठवते मला की त्यावेळेस माझं काहीच नव्हतं सोशल मीडियावर, बस मी त्यानंतर भेटलो आणि त्यानंतर सुरुवात केली. तुमचेच व्हिडिओज पाहून अ, मी सुद्धा कॉन्टेंट करत होतो. आता काय आपल्याला, मला पण आवड होती, पण कॉन्टेंट काहीतरी एखाद्या आपण अशा क्रिएटरचा बघतो ज्याच्यामुळे खरंच शेतकऱ्यांना फायदा होत आहे.
हं.
क्रिएटर तर भरपूर सारे आहेत, पण मी हेल्पिंग फार्मर सर्च करून तुमचे कॉन्टेंट पाहून तिकडून मग काही माहिती घेऊन आपला कॉन्टेंट तयार करत होतो. तर हा माझा एक अनुभव आहे. तर तुमचं सांगा, तुमचा काय अनुभव होता की जेव्हा तुमचे फॅन फॉलोइंग येतात तुम्हाला कसं वाटते?
नक्कीच खूप छान आनंद होतो. बऱ्याचशा तरुण मंडळी जी आहे ते भेटतात, सांगतात, सर आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो, अतिशय चांगल्या पद्धतीचे तुम्ही मार्गदर्शन करतात आणि त्यामध्ये अति अ, खूप चांगलं समाधान आहे. पैशापेक्षा समाधान महत्त्वाचं आहे.
बरोबर.
आपल्याला आनंदी कसं राहायचं आहे ते प्रत्येकाचा वेगळा प्रश्न असतो, परंतु आपल्याला शेतकरी सुखी तर आपल्याला आन- त्यामध्ये समाधान वाटतं. तर अशा पद्धतीच्या काही गोष्टी घडत असतात. शेत शेतकरी मिळतात, तरुण शेतकरी जास्त जुळलेले आहे आणि प्रत्येक तरुण शेतकऱ्याचा जो शेतीला पाहण्याचा दृष्टिकोन आहे तो देखील मला असं वाटतं बदलत चाललेला आहे.
तर एकंदरीत अ, खूप छान हा पॉडकास्ट झाला असं मला वाटते सर.
हं.
तर शेतकरी बंधूंनो, आज आपल्यासोबत होते Karanharode सर. यांचं एकंदरीत इतकं छान अनुभव कृषी क्षेत्रामध्ये आहे. बऱ्याचशा वर्षापासून त्यांचे शिक्षणही त्या क्षेत्रामध्ये झालं आहे आणि ते कार्यरतही जवळजवळ आता पाच वर्ष झाले त्यांना ते क्रिएशन करत आहे आणि त्याच्यापेक्षा जास्त वर्ष त्यांना अनुभव आहे आणि त्यांच्या अनुभवातून ते आपल्यापर्यंत माहिती घेऊन येत असतात एकदम सुरळीत स- चांगल्या पद्धतीची आणि जे काही आपल्या शेतकऱ्यांच्या कामात येईल अशीच माहिती ते आपल्यासाठी घेऊन येत असतात. तर हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना नक्की शेअर करून द्या आणि असेच पॉडकास्टसाठी आपल्या आपल्या YouTube पेजला, ज्यामध्ये तुम्ही हेल्पिंग फार्मर या YouTube पेजला आणि AgroIndia या YouTube पेजला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि दोघांच्या पण इंस्टाग्राम पेजलाही नक्कीच फॉलोसुद्धा नक्कीच करून घ्या. धन्यवाद. धन्यवाद सर.
धन्यवाद सर, इथे आमंत्रित केल्याबद्दल खरंच मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद.